नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विशेष संवर्ग भाग दोन यांच्या ज्या तरतुदी आहेत अठरा जून दोन हजार चोवीसमध्ये, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विशेष संवर्ग भाग दोन म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण. एक पॉईंट नऊमध्ये विशेष संवर्ग भाग दोन पती पत्नी एकत्रीकरण, जर दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकांपासून तीस किमीपेक्षा जास्त अंतरावर असेल तर त्यांना विशेष संवर्ग शिक्षकांचा दर्जा प्राप्त होईल, म्हणजेच विशेष संवर्ग भाग दोनचा त्यांना दर्जा प्राप्त होईल. त्याच्यामध्ये एक पॉईंट नऊ पॉईंट वन पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असेल तर त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा दर्जा प्राप्त होईल. एक पॉईंट नऊ पॉईंट दोन पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी विशेष संवर्गाचा दर्जा प्राप्त होईल. एक पॉईंट नऊ पॉईंट तीन पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल त्यांना सुद्धा विशेष संवर्ग दोनचा लाभ या ठिकाणी प्राप्त होईल. एक पॉईंट नऊ पॉईंट चार पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत असेल त्यांना सुद्धा या संवर्ग दोनचा लाभ घेता येईल. एक पॉईंट नऊ पॉईंट पाच पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी संवर्ग दोनचा लाभ घेता येईल. त्यानंतर एक पॉईंट नऊ पॉईंट सहा पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक कर्मचारी असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी लाभ घेता येईल. पुढचा भाग आहे एक पॉईंट नऊ पॉईंट सात पती पत्नी दोघांपैकी एक दोघेही शिक्षण सेवक असतील किंवा तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी पती पत्नी संवर्ग भाग दोनचा एक एकत्रीकरणाचा लाभ ह्या ठिकाणी घेता येईल. अशा पद्धतीने संवर्ग दोनच्या या तरतुदी होत्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. धन्यवाद. Thank you.